News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
सावळीविहीर येथे मोठ्या उत्साहात साई सच्चरित पारायणाची समाप्ती झाली. काल्याचे कीर्तनानंतर सावळीविहीर गाव आणि पंचक्रोशीतील साई भक्तांनी आणि नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सावळीविहीर येथे मोठ्या भक्तिभावाने साई सच्चरित पारायणाची सुरुवात करण्यात आली होती. या पारायणाचे हे 21वे वर्ष असून सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात सावळीविहीर ग्रामस्थ, ग्राम कमिटी आणि येथील तरुण मंडळाच्या वतीने साई पारायण सोहळा साजरा करण्यात आला. शेवटच्या दिवशी सकाळी मोठ्या भक्तिभावाने पारायण ग्रंथाची मिरवणूक गावातून काढण्यात आली. गेल्या 7 दिवसांपासून भजन कीर्तन, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गावातील महाराजांनी आपल्या कीर्तनाने भक्तांना मंत्रमुग्ध केला.
आता उठावेसे मना येत नाही नारायण हा सुवारिका येते. आता उठावेसे मना येत नाही नारायण तुका म्हणे भोग केला निवारी. आता उठावेसे मना येत नाही नारायण. आज करुणी आरती चक्रपाणी ओवाळते. अशी पुरले नवस धन्य काळ हा दिवस. पुण्यवंत तुम्ही बाळा. अशी पुरले नवस धन्य काळ हा दिवस. हा तुका माहे कलियुगाचा दिवस. अशी पुरले नवस धन्य काळ हा दिवस. आरती गोविंदाचे ओवाळते धन्य ते लोचन.
आलेल्या पाहुण्यांचा सत्कार सावळीविहीर ग्रामपंचायतचे सरपंच उमेश जपे आणि Maharahashtra राज्य सरपंच सेवा संघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, अध्यक्ष रमेश आगलावे, जिजाबा आगलावे, उपसरपंच विकास जपे यांनी केले. तसेच गणेश आगलावे, किशोर आगलावे, गणेश कापसे, राजेंद्र आगलावे, सुनील जपे, शांताराम जपे, विक्रम आगलावे, रवी कापसे, पत्रकार राजेंद्र दुंबळे, शरद आगलावे, गणेश बनसोडे, प्रदीप नितनवरे, अमरदीप युवक संघटना, साईराज प्रतिष्ठान, सावळीविहीर न्यू इंग्लिश स्कूल शालेय विद्यार्थी, सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते यांचे या कार्यक्रमास मोलाचे सहकार्य लाभले. गेल्या 7 दिवसांपासून या ठिकाणी भोजनदानाचा कार्यक्रम कीर्तनानंतर घेण्यात आला. शेवटच्या दिवशी काल्याच्या कीर्तनासाठी महाभोजन आमदार राधाकृष्ण vikhe पाटील तसेच सुजयदादा vikhe पाटील यांच्या परिवारातर्फे देण्यात आले. या पारायण सोहळ्याच्या 7 दिवसात मोठ्या भक्तिभाव सावळीविहीर गावात दिसून आला.
आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला अतिशय चांगले असं मार्गदर्शन मिळालं. मी गावच्या वतीनं, सरपंच या नात्यानं, संपूर्ण गावकरी मंडळीच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या गावातील सगळ्या लाडक्या बहिणी गेले 8 दिवस कीर्तनाला आवर्जून उपस्थित राहिलात आणि आजही बहुसंख्येने उपस्थित राहिलात, तुमचे आभार मानतो. आज आपल्या गावात प्रत्येक दिवशी प्रत्येक कार्यकर्त्यांनी महाप्रसाद रोज संध्याकाळी ठेवला होता 7 ते 9. आज आपल्या महाराष्ट्राचं भूषण आपले महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, त्याचप्रमाणे खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील व शालिनीताई vikhe पाटील, vikhe पाटील परिवाराच्या वतीनं आजचं अन्नदान होत आहे. आपण vikhe पाटील परिवाराचे टाळ्या वाजवून आनंद स्वागत करावं असे मी सगळ्यांना विनंती करतो. असे आले आपल्या इथले पारायणार्थी असतील, आपलं भजनी मंडळ असेल, त्याचप्रमाणे अविरत पूजा करणारे आपले मनोज महाराज बिडवे असतील, त्याचप्रमाणे आपले माजी सरपंच रमेश पाटील आगलावे, पूर्वी त्यांचे वडील हे सगळं काम बघायचे, त्यांच्या वाटोवाट त्यांनी त्यांच्या पायावर पाय ठेवून सुरू केलं. आणि त्याला बाळासाहेब असतील, मी असेल, आजी माजी सरपंच असतील, आम्ही सगळे हातभार लावतो, सहकार्य करतो आणि आपणही सर्वजण मदत करतात. भोजन केल्यानंतर ताटावर शक्यतो उष्ट ठेवू नका.
सावळीविहीर बुद्रुक आणि पंचकृषीमध्ये गेल्या 21 वर्षापासून सन 2001-2 पासून तर आजपर्यंत श्री साईचरित्र पारायण सोहळा, त्याचप्रमाणे हरिपाठ आणि कीर्तन अशा स्वरूपाचं 8 दिवसाचा हा पारायण सोहळा आणि या निमित्ताने गोकुळाष्टमी असा दुहेरी तिहेरी संगम या सप्ताहाच्या माध्यमातून गेल्या 21 वर्षापासून आपल्या गावामध्ये आणि पंचकृषीमध्ये मोठ्या उत्साहाने संपन्न होत आहे. ह्या 21व्या वर्षाच्या पारायण सोहळ्याच्या निमित्ताने गावातील साई सेवा संघ, त्याचप्रमाणे सर्व पारायणार्थी, तसेच काकडा आरती आणि सायंकाळी हरिपाठ, हरिपाठामध्ये सर्व गावातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून हरिपाठाचं पठण केलं जातं. त्यानंतर सायंकाळी 7 ते 9 या वेळामध्ये वेगवेगळ्या संत महंतांचं 7 दिवसाचं कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहात आणि उल्हासामध्ये संपन्न झालेला आहे. आणि रात्री काल गोकुळाष्टमीच्या निमित्ताने अतिशय सुश्राव्य असं कीर्तन प्रतीक्षाताई जाधव यांनी या ठिकाणी केलं. आणि आज सकाळी या पारायणाचा आणि या सप्ताहाचा अखेरचा दिवस असल्याने अकोला येथील हरिभक्तपरायण रमेश महाराज भोर यांनी काल्याचं कीर्तन केलं. त्या काल्याच्या कीर्तनामध्ये त्यांनी श्रीकृष्ण जन्माची महती, त्याचप्रमाणे परमपूज्य पांडुरंगाचं महत्त्व आणि 7 दिवसामध्ये जो संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, या सर्व महंतांचं अतिशय जीवन चरित्र या ठिकाणी संपन्न झालं. या निमित्ताने दररोज संध्याकाळी 9 ते 10, 10:30, 11 वाजेपर्यंत प्रत्येक गावातील भाविक भक्तांनी अन्नदान या ठिकाणी दिलेलं आहे. आणि Maharahashtra राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं ह्या ठिकाणी अन्नदानाचा योग त्यांनी या आपल्या गावासाठी घेतला आणि त्यामुळं सावळीविहीरमधील संपूर्ण ग्रामस्थ आणि साईचरित्र पारायणच्या निमित्ताने सर्व वाचक आणि सर्व भजनी मंडळ यांनी या कीर्तनाचा आणि जेवणाचा, अन्नदानाचा लाभ घेतला. आणि गावातील सर्व तरुण मंडळे, शाळेचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक आणि गावातील सर्व स्वयंसेवक, महिला भजनी मंडळ आणि रयत शिक्षण संस्थेचं न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर बुद्रुक असेल, सोमय्या विद्या मंदिर असेल, यांनी मुलांना सांगून भाकरी, चपात्या, लोणचं, पापड अशा स्वरूपाचं काल्याच्या जेवणासाठी सहभाग घेतला आणि अतिशय उत्साहात आणि म्हणजे आनंदामध्ये हा आपला सावळीविहीरचा साईचरित्र पारायण सोहळा आज संपन्न झालेला आहे. गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सहकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्याचप्रमाणे त्यांचं सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे गावातील सर्व माजी सरपंच, माजी उपसरपंच, माजी ग्रामपंचायतचे सदस्य, प्रतिष्ठित सर्व गावातील कार्यकर्ते यांनी या साईचरित्र सोहळा पारायणामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हा साईचरित्र पारायणाचा 21वा दिवस आणि 21वं वर्ष हे अतिशय उल्हासामध्ये संपन्न झालं. या निमित्ताने भाविक भक्तामध्ये मोठा आनंद या ठिकाणी संपन्न झालेला आहे. vikhe पाटील परिवाराच्या वतीने 2 दिवसापूर्वीच सौभाग्यवती धनश्रीताई सुजयदादा vikhe पाटील या स्वतः या कीर्तनामध्ये आल्या. कीर्तनाची सेवा त्यांनी श्रवण केली आणि सर्व साई भक्तांना आणि कीर्तनकार महाराजांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी या ठिकाणी हे जे अन्नदानाचं योगदान केलं आहे त्याबद्दलही त्यांचंही मनापासून ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. गेल्या 21 वर्षापासून आपल्या गावातील अनेक लोकांनी अन्नदानामध्ये सहभाग घेतला असेल. कापसे परिवारांना सहभाग घेतला, कोठारी परिवाराने सहभाग घेतला, बाठिया परिवाराने सहभाग घेतला, खर्डे आढाव यांनी पण ह्या अन्नदानामध्ये सहभाग घेतला, जपे कंपनी यांनी पण बऱ्याचसा अन्नदानाचा सहभाग घेतला. त्याचप्रमाणे इतरही अनेक लोकांनी, रेवगडे साहेबांनी एकदा अन्नदान दिलं. असे अजूनही माझ्याकडून काही लोक विसरले असतील, परंतु प्रत्येक साईचरित्र पारायणला 21 वर्षाला प्रत्येक वेळेस वेगवेगळा अन्नदाता आपल्या गावचे उद्योगपती निलेश जपे यांनी एकदा जेवणाचा या गावामध्ये अन्नदान दिलेलं आहे. म्हणजे असे मला अजून काही लोकांची नावं आता आठवत नाही बोलण्याच्या ओघात, परंतु अनेक लोकांनी या साईचरित्र पारायण सोहळ्याच्या निमित्ताने अन्नदानाचा मध्ये सहभाग घेतला, त्यांचं पुण्याचं काम केलं. अशा पद्धतीने आपल्या साईचरित्र पारायणाची आज सांगता झालेली आहे आणि सर्व लोक या पारायणाच्या निमित्ताने गावामध्ये उल्हास आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द थांबवतो. जय साईनाथ.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज जय.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
येथील सभामंडपात गोकुळाष्टमी साजरी करण्यात आली. दहीहंडीचा कार्यक्रम झाल्यानंतर पारायणाची सांगता झाली. त्यानंतर सर्व साई भक्तांनी, ग्रामस्थांनी महाभोजनाचा लाभ घेतला. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.